आहे. हा सुद्धा छोट्या गणपतीसाठी सुंदर ऑप्शन आहे. आपण पाळणाच आहे पण हा थोडा छोट्या साईजमध्ये आहे. स्पेशली तुम्ही गौरी गणपतीसाठी यूज करू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे खूप सारे ऑप्शन्स कलर अवेलेबल आहेत. आणि नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला माहीतच आहे गणपती बाप्पाचं आता लवकरच आगमन होणार आहे आणि आपण सगळ्यांनीच गणपती बाप्पाच्या शॉपिंगची खूप जोरदार तयारी चालू केली आहे. जर तुम्ही मखर बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आपण आज आलो आहे थेरम आर्ट्समध्ये. तिथे मखरचे खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि तिथे आता आपण जाऊयात आणि पाहूयात की तिथे प्राइसिंग कशी आहे. तर चला आणि आतमध्ये जाऊन बघूयात. तर मी आता आली आहे हेरम्स आर्टमध्ये आणि तुम्ही पाहू शकता इथे खूप छान छान प्रकारचे मखर ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल आहेत आणि हे सगळे Eco Friendly मखर्स आहेत. आणि माझ्यासोबत आहेत हेरम आर्ट्सच्या ओनर. तर आपण जाणून घेऊयात की इथे काय काय ऑप्शन्स आहेत आणि काय तुम्ही जरा थोडी माहिती द्याल का?
हो.
हं.
हे आहेत बांबूचे आहेत, फोल्डिंग आहेत, परत वापरू शकतात.
अच्छा अच्छा, फोल्डिंग्स आहेत.
हा, जवळजवळ दीड फुटाची मूर्ती याच्यात बसू शकते.
अच्छा
म्हटलं याच्यात एक फुटाची चालेल.
अच्छा, याची प्राइस काय? दोन हजार एकशे एक्कावन्न.
हो, फोल्डिंग आहे, बांबूच आहे, परत त्याला वापरू शकतो.
ओके. आणि हा फोल्डेड आहे ना, आपण फोल्ड करू शकतो, म्हणजे काढून आपण पुन्हा. अच्छा आणि
आणि तो स्वतःच असं उभं करायला तुम्हाला काही लागत नाही, तर असंच असं उभं राहू शकतो. त्याला टेकून ठेवायला पाहिजे अशी काही गरज नाही.
अच्छा हां ओके. ह्याच्यावर छान डेकोरेशन हे पण केलं आहे आर्ट. आणि हा किती फुटाच्या गणपतीसाठी आहे?
हा एक फुटाच्या गणपती,
एक फुटाच्या गणपतीसाठी. तर बांबूचे कलेक्शन्स आहेत इथे मखरसाठी. तर खूप छान आयडिया आहे, तुम्ही पाहू शकता Eco Friendly सगळं आहे आणि इथे जी लेस वगैरे यूज केली आहे आणि हे फोल्डेबल आहेत. मेन म्हणजे आपण एक पुन्हा एकदा हा यूज करू शकतो. हा पण खूप छान आहे. तुम्ही याला बांबू कलेक्शन्स पण म्हणू शकता. म्हणजे कोणाची बांबूची थीम वगैरे असेल तर, किंवा पारंपरिक जुन्या म्हणजे लाकडांच्या वगैरे थीम्स वगैरे असेल तर तुम्ही यूज करू शकता हा मखर. तर हा नऊशे एक्कावन्न मध्ये आहे आणि हा किती फुटाच्या गणपतीसाठी आहे?
दीड दोन फुटाचा
दीड दोन फुटाच्या गणपतीसाठी आहे.
लाकडाचा पाट आहे, त्याच्यासोबत झाडाला सुद्धा पाट आहे. तो छोटा पाट आहे, त्याला ते झाड फिट केले आहे आणि त्याच्यावर हे फुलं लावली आहेत. हा झाडातला झोपाळा तुम्ही म्हणू शकता गणपती बाप्पांसाठी.
अच्छा ओके.
ओके.
आणि ह्याची प्राइस तीन हजार पाचशे एक्कावन्न.
एकावन्न.
ह्याच्यामध्ये
याच्यात पण दीड दोन फुटाचा बसू शकतात. हा देवारा किंवा मंदिर, हेही फोल्डिंग आहे. मखर सगळे टोटल फोल्ड आहे, अगदी बॅगेत नेऊ शकतात असं.
अच्छा
बाहेर प्रदेशात सुद्धा पाठवतो आम्ही.
ओके.
ओके.
ही पण पाळणा थीमच आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा पाट आहे.
हो, हा पिलर्स आहे, हा फोल्डिंग आहे टोटल. याला लाकडाच्या पट्ट्या आहेत, नटबोल्ट फिटिंग आहे. हे काढल्यानंतर हे फ्लॅट होतं, म्हणून कॅरी करायलाही सोपं आहे.
आणि हा आपल्याला चार हजार पाचशे एक्कावन्न मध्ये मिळणार आहे. आणि हा हायटेड पण आहे. किती फुटाच्या गणपतीसाठी आपण अडीच तीन फुटाच्या गणपतीसाठी हा यूज करू शकतो.
अडीच तीन फुटाच्या.
हा पण आहे, हा थोडा मोठ्या साईजमध्ये आहे. हा तीन साडेतीन फुटाच्या गणपतीसाठी आपण यूज करू शकतो. आणि हा आहे चार हजार पाचशे एकावन्न मध्ये आपल्याला मिळणार आहे. फोल्डेबलच आहेत सगळे इकडचे मखर आणि बांबूचंच थीम इथे दिलेली आहे, तरी युजेबल आहे. पहिली गोष्ट म्हणजे हा जो झाडाचा आहे तो दोन हजार एकशे एकावन्न मध्ये आहे. हा पण छान, म्हणजे फक्त सिम्पल सोबर असं तुम्हाला हवं असेल तरी तुम्ही घेऊ शकता. बॅकएंडला तुम्ही ब्लॅक कलरचं काही डेकोरेशन करून हे पुढे ठेवू शकता. असं असेल हा पण पाळणाच आहे, पण हा थोडा छोट्या साईजमध्ये आहे. जो आपण मगाशी पाहिला तो थोडा मोठ्या साईजमध्ये होता, तो तीन हजार पाचशे एकावन्नचा आहे. आणि हा छोट्या साईजमध्ये आहे जो दोन हजार एकशे एकावन्न मध्ये आहे. हा पण सेम दोन्ही साईडला पार्ट यूज केलेले आहेत, फक्त थोडा मोठ्या साईजमध्ये आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला सेम पिलरमध्येच आहे हा बांबूचा, पण इथे थोडासा थीम वेगळा दिलेला आहे, झोपडीचा थीम इथे दिलेला आहे, खाली गवत वगैरे आहे. तर असा लुक आहे. आणि ही तुम्हाला हा तुम्हाला म्हणजे चार हजार पाचशे एकावन्न मध्ये मिळणार आहे. तर ह्यामध्ये सुद्धा अडीच तीन फुटाचा गणपती बसू शकतो आपण. हा पण तुम्ही पाहू शकता इथे पाळण्याचाच थीम दिलेला आहे. जर तुम्हाला झाडांचं पाहिजे असेल, म्हणजे जर तुम्हाला वेगळी फुलं, आता ही फुलं इथे ऑलरेडी लावलेली आहेत आणि जर तुम्हाला दुसरी फुलं लावायची असेल, म्हणजे तुमच्या वेने तो डेकोरेट करायचा असेल तर तुम्ही सिम्पल फक्त हे असं घेऊ शकता आणि डेकोरेट करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही फुलं आर्टिफिशियल्स लावू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे खूप सारे ऑप्शन्स कलर अवेलेबल आहेत. आणि हा एक नवीन इथे वेगळा पॅटर्न मला दिसतोय. तर हा सुद्धा बांबूपासूनच आहे आणि हा थोडासा ट्रायंगल शेपमध्ये, ह्याचा शेप जरा वेगळा आहे आणि हा तुम्हाला एक हजार पाचशे एकावन्नमध्ये मिळणार आहे. तर हा दीड फिटाच्या गणपतीसाठी तुम्ही यूज करू शकता. त्यातल्या त्यात तुम्ही पाहू शकता की हा जो मखर आहे हा तुम्ही इथे पाहू शकता बांबू पिलर्समध्ये तुम्हाला इथे झोपाळ्याचा पण ऑप्शन दिलेला आहे. तर हा एक वेगळा ऑप्शन इथे आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्याची किंमत दोन हजार पाचशे एकावन्न आहे. तर हा सुद्धा सुंदर ऑप्शन आहे.
आणि हा जो आहे हा आपण फुलांची एक बास्केट म्हणू शकता, बास्केट ऑप्शनमध्ये आहे, परडी म्हणू शकता तुम्ही. तर ह्याची प्राइस एक हजार पाचशे एक्कावन्न आहे. हा सुद्धा छोट्या गणपतीसाठी सुंदर ऑप्शन आहे. आणि हा जो आहे हा खूप मोठा आहे आणि हा स्पेशली तुम्ही गौरी गणपतीसाठी यूज करू शकता. महाल टाईप महाल थीम इथे यूज केलेली आहे आणि ह्याची प्राइस एक अकरा हजार पाचशे एक्कावन्न आहे. तर हा गणपती गौरी गणपतीसाठी आपण यूज करू शकतो. तर हा होता आजचा व्हिडिओ आणि तुम्ही पाहिलंच असेल खूप सारे मखर ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत आणि ते सुद्धा Eco Friendly आहेत. गेल्या पंचवीस वर्षापासून हेरंब आर्ट्स आपल्याला मखर पुरवीत आहेत आणि यावर्षी त्यांनी बांबूची थीम यूज केली आहे आणि त्यावर सुंदर असं नक्षीकाम त्यावर त्यांनी केलेलं आहे. जर तुम्हाला हे मखर आवडले असतील तर तुम्ही नक्की हेरंब आर्ट्सला भेट द्या आणि इथून मग नक्की मखर घेऊन जा. काकी सांगतील ह्या तिकडचा पुढचा ॲड्रेस.
नमस्कार, मी हेरंब आर्ट्समधून बोलते. Ram Maruti road, Shivasagar hotel, Surashree building, पहिला माळा, कारेकर ज्वेलरच्या समोर.
तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.